नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे याच महिन्यात झालेली प्रथम भाषा आणि गणित माध्यम मराठी पेपर क्रमांक एकमधील शंभर गुणांचा गणितातला विभाग आपण पाहतोय. काही प्रश्न आपण सोडवलेले आहेत. हे प्रश्न तपासा, तुम्ही उत्तरे काय लिहिली आहेत. याशिवाय या प्रश्नांचा उत्तरासहित संग्रह ठेवल्यास भविष्यामध्ये कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, एम पी एस सी असू दे, सरळ सेवा भरती असू दे किंवा अन्य स्पर्धा परीक्षा कोणती असू दे, त्या स्पर्धा परीक्षांना ही उदाहरणे विचारली जातात. त्यामुळे आपल्या संग्रह असणं गरजेचं आहे. उर्वरित प्रश्नातला पुढला प्रश्न आहे, कृषी विभागाकडून एका शेतकऱ्यास शेकडा पस्तीस सूट मिळाल्यानंतर एक ठिबक सिंचन ठिबक संच तीन लाख पंचवीस हजार रुपयास मिळाला तर त्या संचाची छापील किंमत किती? शंभर रुपयाला शेकडा पस्तीस सूट दिली जात्या म्हणजे पासष्ट रुपये घेतले जात नाहीत. म्हणजे ज्यावेळेला पासष्ट शेकडा पस्तीस सूट दिली जात्या म्हणजे पासष्ट रुपये घेतले जातात, पस्तीस रुपये घेतले जात नाहीत. त्यामुळे या ठिकाणी पासष्ट रुपये विक्री असेल त्यावेळेला छापील किंमत शंभर रुपये असते. पासष्ट रुपये विक्री असेल तर शंभर रुपये छापील किंमत, तर म्हणजे गुणले तीन लाख पंचवीस हजारला किती? तेरा गुणले पासष्टला तेरा पाचशे पासष्ट, बत्तीससाठी तेरा दोन्ही सव्वीस, उरले सहा, पासष्ट झाले तेरा पाचशे पासष्ट या तीन शून्य, पंचवीस हजारला पुन्हा या पाचनं पाचा पाचा पंचवीस तीन शून्य, पाच हजार गुणले शंभर, पाच एके पाच, तीन दोन पाच शून्य, पाच लाख रुपये या ठिकाणी छापील किंमत असली पाहिजे. अचूक पर्याय नंबर एक. या आकृतीमध्ये वर्तुळाची त्रिज्या तीन पॉईंट पाच सेंटीमीटर आहे. रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढा. आपण या ठिकाणी चार ही वर्तुळ केंद्र जोडले तर चौरस तयार होतो या, कारण स्पर्शबिंदू इथला इथला स्पर्शबिंदू स्पर्शबिंदू जवळ त्रिज्या काढली, स्पर्शिका काढली तर ही त्रिज्या स्पर्शिका लंब असते, साहजिकच हा चौरस तयार होतोय. साडेतीन इथला आणि साडेतीन इथला सात सेमी बाजू असणारा चौरस तयार होते. चौरसाचं क्षेत्रफळ सात चौरगी एकोणपन्नास आलेलं आहे. एकोणपन्नास एकोणपन्नास पॉईंट शून्य. आता वजा काय करायचं आहे तर वजाबाकी करताना पायार वर्ग इथला एक या वर्तुळाचा इथला एक चतुर्थांश भाग आहे, इथला एक चतुर्थांश, इथला एक चतुर्थांश आणि इथला एक चतुर्थांश भाग आहे. चार वेळा एक चतुर्थांश भाग म्हणजे पूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ आपण एका जरी वजा केलं वर चौरसाच्या क्षेत्रफळातनं तर आपल्याला रेखांकित भागाचं मिळणार. मग वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय आर वर्ग, पाय बावीस छेद सात गुणले त्रिज्या तीन पॉईंट पाच गुणले तीन पॉईंट पाच, सात न तीन पॉईंट पाचला गुणलं साता सात शून्य शून्य साता पाच पस्तीस, बावीस गुणले शून्य पॉईंट पाच, बावीस पंचे एकशे दहा दशांश दोन अकरा, अकरा गुणले इथलं तीन पॉईंट पाच गुणाकार अकरा पाचा पंचावन्नला पाच हातचे तीन, अकरा त्रिक तेहतीस पाच अडतीस पॉईंट पाच. चौरसाच्या क्षेत्रफळातनं अडतीस पॉईंट पाच वजा केले दहा पाच गेले पाच, हाती गेले आठ आणि एक नऊ, नऊ गेले शून्य, चार म्हणून तीन गेले एक, दहा पॉईंट पाच. अचूक पर्याय दहा पॉईंट पाच रेखांकित भागाचं क्षेत्रफळ आहे. ओके.
त्यानंतर पंचवीस अठरा एक्स वीस सतरा वीस एकवीस पंचवीस या सर्व प्राप्तांकाचे मध्यमान एकवीस आहे, तर एक्सची किंमत काढा. मध्यमान म्हणजे सरासरी. सर्व ह्या प्राप्तांकांची बेरीज भागिले किती प्राप्तांक आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ न भागायचं, मग मध्यमान म्हणजे सरासरी एकवीस मिळते. म्हणजे पंचवीस अधिक अठरा अधिक एक्स अधिक वीस अधिक सतरा अधिक वीस अधिक एकवीस अधिक पंचवीस भागिले आठ. पंचवीस आणि आठ, आठ पंचवीस आणि अठरा त्रेचाळीस, वीस आणि सतरा या ठिकाणी सदतीस, सदतीस आणि पंचवीस आणि एकवीस सेहेचाळीस या ठिकाणी, आणि परत हा एक वीस राहिलेला आहे. त्यामुळं सात आणि सात तेरा आणि तीन सोळाला सहाच्याला एक, चार आणि एक पाच आणि तीन आठ आणि चार बारा आणि दोन चौदा, एकशे सेहेचाळीस अधिक एक्स तसा ठेवायचा आणि आठ भागिले आठ आहे तो एकवीसला पलीकडे जाऊन गुणिले एकवीस आठ अडुसष्टाचे. एकशेची किंमत काढताना एकशे अडुसष्ट पलीकडे एकशे सेहेचाळीस वजा होणार आहे. एकशे अडुसष्टमधनं एकशे सेहेचाळीस गेले आठमधून सहा गेले दोन, सोळामधून चौदा गेले दोन, बावीस उरले. अचूक पर्याय नंबर चार बावीस. ओके. पुढचा प्रश्न आहे एकोणपन्नास एक्स वर्ग अधिक एक भागिले एकोणपन्नास वर्ग ही राशी पूर्ण वर्ग होण्यासाठी कोणते पद मिळवावे? दोन अचूक पर्याय या ठिकाणी. यासाठी पहिल्या पदाचं वर्गमूळ एकोणपन्नास एक्स वर्गाचं सात एक्स, म्हणजे पहिल्या दुसऱ्या पदाच्या गुणाकाराची वर्गमुळाची दुप्पट म्हणजे मधलं पद. जसं ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग, ए वर्ग अधिक बी वर्ग पूर्ण वर्ग होण्यासाठी मिळवावं लागणार पद दोन ए बी, म्हणजे ए वर्गाचं वर्गमूळ ए, बी वर्गाचं बी, त्याची दुप्पट दोन ए बी. तसं एकोणपन्नास एक्स वर्गाचं सात एक्स गुणिले एक छेद एकोणपन्नास एक्स वर्गाचं एक छेद सात एक्स, सात एक्सला सात एक्स गेले, दुपटीतलं दोन राहिले. ओके, म्हणजे सात एक सात दोन किंवा वजा दोन, कारण ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बी वर्ग याचा विस्तार हा कुणाचा विस्तार आहे? ए वजा बी कंसाचा वर्ग, त्यामध्ये ए वर्ग अधिक बी वर्ग आहे. ए अधिक बी कंसाचा वर्गच्या विस्तारामध्ये पण ए वर्ग अधिक बी वर्ग आहे, म्हणून अधिक दोन असेल वजा दोन असेल, हे दोन पर्याय आहेत. ओके. पुढला प्रश्न आहे, एका शेतकऱ्याने आपल्या बागेत लावलेल्या फळझाडांचा वृत्तालेख सोबत दिला आहे, त्यावरून पुढील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. त्रेचाळीस आणि चव्वेचाळीस दोन प्रश्न आहेत. पंधरा टक्के लिंबू आहेत, तीस टक्के आंबा आहे, वीस टक्के चिक्कू आहे, दहा टक्के संत्रे आहेत आणि दोनशे चाळीस नारळ झाडे आहेत. एकूण आपण झाडे एक्स मानली, संपूर्ण झाडे एक्स, एक्समध्ये हे सर्व काय, म्हणजे पंधरा टक्के लिंबू तर एक्सला किती, म्हणजे पंधरा एक्स छेद शंभर. ओके, अधिक पुढं तीस टक्के आंबा म्हणजे तीस एक्स भागिले शंभर, म्हणजे शंभरला तीस तर एक्सला तीस एक्स भागिले शंभर, वीस एक्स भागिले शंभर आणि अधिक या ठिकाणी दहा एक्स भागिले शंभर.
आणि अधिक हे दोनशे ऐंशी नारळी झाडं बरोबर एक्स. ओके, म्हणजे एकूण झाडे एक्समध्ये एक दोन तीन चार पाच प्रकार आहे. दोनशे ऐंशीला टक्केवारी नाही. मग टक्केवारी बघा, छेद शंभर आहे, एक दोन तीन चार ठिकाणचा, वीस दहा तीस आणि तीस साठ, अंशांची बेरीज साठ आणि पंधरा पंच्याहत्तर एक्स भागिले शंभर. ओके, बरोबर अधिक दोनशे ऐंशी बरोबर एक्स. ओके, एक्सच्या बाजूलाच पंच्याहत्तर एक्स भागिले शंभर जाणार आहे, त्यामुळे एक्स वजा पंच्याहत्तर एक्स भागिले शंभर बरोबर दोनशे ऐंशी. छेद सारखा नाही तर गुणाकार, शंभर एक शंभर एक्स वजा पंच्याहत्तर पंचवीस एक्स भागिले शंभर बरोबर दोनशे ऐंशी. या ठिकाणी पंचवीस एक्स शंभर एक शंभर एक्स वजा पंच्याहत्तर एक्स पंचवीस एक्स भागिले शंभर आहे, तो दोनशे ऐंशीला गुणिले गेला, दोनशे ऐंशी गुणिले शंभर. ओके, मग एक्स बरोबर दोनशे ऐंशी गुणिले शंभर याला भागिले पंचवीस गेला, पंचवीस चौक शंभर, अठ्ठावीस चौक बारा दोनशे आणि हे शून्य, अकराशे वीस. एक्सची किंमत अकराशे वीस आली, म्हणजे अकराशे वीस झाडे त्या शेतकऱ्याने लावलेले आहेत. अचूक पर्याय नंबर एक. ओके, तर पुढला प्रश्न आहे, ज्या फळामध्ये एकापेक्षा जास्त बिया आहेत अशा फळझाडांची एकूण संख्या किती? आता एकापेक्षा जास्त बिया असणारा चिक्कू आहे, संत्री आहे, लिंबू आहे, म्हणजे वीस आणि दहा तीस आणि पंधरा पंचेचाळीस एक्स भागिले शंभर, म्हणजे पंचेचाळीस एक्स भागिले शंभर ही संख्या तुम्हाला एकापेक्षा जास्त बिया असणाऱ्या फळांची झाडे किती आहेत मिळणार आहे. म्हणजे पंचेचाळीस गुणिले एक्सची किंमत अकराशे वीस भागिले शंभर, हे शून्य गेले, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच दोन्ही दहा, दोन एकशे बाराला छप्पन आलं, छप्पन गुणिले नऊ, नऊ सक्क चोपन्नला चार आले पाच, नवा पाचा पंचेचाळीस आणि पाच पन्नास, पाचशे चार झाडे आहेत. अचूक पर्याय या ठिकाणी नंबर दोन. ओके, एका ज्या फळामध्ये एकापेक्षा जास्त बिया आहेत अशी झाडे पाचशे चार आहेत. अचूक पर्याय नंबर दोन. दोन एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा आठ अधिक सात एक्स वर्ग वजा नऊ एक्स अधिक तीन वजा कंसात नऊ एक्स वर्ग वजा चार एक्स वजा सहा बरोबर किती? या ठिकाणी या दोन कंसांची बेरीज आहे. स्वरूप पदाच्या खाली स्वरूप पद मांडायचे, दोन एक्स वर्ग त्याच्या खाली सात एक्स वर्ग अधिक पाच एक्सच्या खाली वजा नऊ एक्स, स्वरूप पद आहेत, वजा आठच्या खाली अधिक तीन, दोन एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा आठ, सात एक्स वर्ग वजा नऊ एक्स अधिक तीन, वजा आठ अधिक तीन वजा पाच, वजा नऊ अधिक पाच वजा चार एक्स, सात एक्स वर्ग अधिक दोन एक्स वर्ग नऊ एक्स वर्ग. या ठिकाणी वजा कंसात नऊ एक्स वर्ग वजा चार एक्स वजा नऊ वजा करताना तिसऱ्या कंसामध्ये बाहेर वजा असल्यामुळे प्रत्येक पदाचं मूळचे चिन्ह बदलणार, नऊ एक्स वर्ग वजा नऊ एक्स वर्ग.
वजा वजा अधिक चार एक्स आणि वजा वजा अधिक सहा, इथं शून्य इथं शून्य, अधिक सहा वजा पाच एक, याचं उत्तर एक केवळ, अचूक पर्याय नंबर चार. ओके. एक्स वर्ग वजा चार छेद एक्स वर्ग अधिक तीन एक्स वजा दहा गुणिले एक्स वर्ग अधिक दोन एक्स वजा पंधरा छेद एक्स वर्ग वजा एक्स वजा नऊ बरोबर किती? अवयव पाडणं गरजेचं आहे. एक्स वर्ग वजा चार पहिल्या कंसात एक्स अधिक दोन, दुसऱ्या कंसात एक्स वजा दोन, छेदस्थानी या ठिकाणी पहा एक्स वर्ग अधिक तीन एक्स वजा दहा, या दहाचे अवयव पाच दोन्ही दहा पडणार आहे ते, पाच दोन्ही दहा म्हणजे मधल्या पदासाठी एक्स वर्ग पाच गुणिले दोन, मधल्या पदाचे चिन्ह मोठ्या संख्येला अधिक, अधिक पाच एक्स अधिक वजा दोन एक्स वजा दहा, पाच एक अधिक पाच एक्स वजा दोन एक्स अधिक तीन एक्स, पहिल्या दोघातून सामायिक एक्स निघतो, आत एक्स अधिक पाच, एक्स अधिक पाच हा राहणारच इथं, हा सामायिक कंस इथं तसाच राहतो, हा एक्स इथला आहे, हा त्याचा बाहेर वजा दोन, म्हणजे पहिल्या कंसात एक्स अधिक पाच, एक्स अधिक पाच आणि दुसऱ्या कंसात बाहेरची पदं एक्स आणि इथला वजा दोन, एक्स वजा दोन, याचे अवयव एक्स वर्ग अधिक दोन एक्स वजा पंधराचे अवयव पाच त्रिक पंधरा, एक्स वर्ग पाच त्रिक पंधरा, या ठिकाणी मधल्या पदाचं चिन्ह या ठिकाणी मोठ्याला द्यायचं, त्यामुळे एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा अधिक पाच एक्स वजा तीन एक्स वजा पंधरा, पाच त्रिक पंधरा अधिक पाच वजा तीन, पहिल्या दोघातून सामायिक एक्स, आतमध्ये एक्स अधिक पाच, एक्स अधिक पाच हा कंस राहतोच, दोन सामायिक कंस, हा एक्स इथला आहे, वजा तीन बाहेरचं पद आहे, म्हणजे एक्स अधिक पाच पहिल्या कंसात आणि दुसऱ्या कंसात एक्स वजा तीन, एक्स अधिक पाच एक्स वजा तीन गुणिले एक्स अधिक पाच एक्स वजा तीन आणि छेदस्थानी एक्स वर्ग वजा एक्स वजा सहा, एक्स वर्ग वजा एक्स वजा सहाचा अवयव तीन दोन्ही सहा, मधल्या पदात चिन्ह मोठ्याला आणि बारक्याला अधिक, एक्स वर्ग वजा तीन एक्स अधिक दोन एक्स वजा सहा, पहिल्या दोघातून सामायिक एक्स निघतो एक्स वजा तीन, हा एक्स वजा तीन लिहायचा, सामायिक कंस दोन समान असतात, हा एक्स इथला आहे अधिक दोन बाहेर, एक्स वजा तीन आणि बाहेरचे एक्स अधिक दोन, एक्स वजा तीन एक्स अधिक दोन, एक्स वजा तीन एक्स अधिक दोन, पहा, एक्स अधिक दोन, इथला एक्स अधिक दोन, एक्स वजा तीन, एक्स वजा तीन, एक्स अधिक पाच, एक्स अधिक पाच, एक्स वजा दोन, एक्स वजा दोन, काही शिल्लक नाही. त्याच संख्येला त्याच संख्येनं भागल्यानंतर भागाकार एक येतो. अचूक पर्याय नंबर तीन. ओके. पुढचा प्रश्न, सोळा एक्सचा चौथा अधिक एक्क्याऐंशी पहिल्या कंसात दुसऱ्या कंसात सोळा एक्सचा चौथा वजा एक्क्याऐंशी या बहुपदीच्या गुणाकाराची कोटी कोणती? सोळा एक्सचा चौथा अधिक एक्क्याऐंशी गुणिले सोळा एक्सचा चौथा वजा एक्क्याऐंशी. आपण सोळा एक्सचा चौथा गुणिले सोळा एक्सचा चौथा, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन आणि एक्सचा चौथा गुणिले एक्सचा चौथा एक्सचा आठवा हाच सर्वात मोठा घात येणार आहे. त्यामुळं गुणाकाराची कोटी आठ असणार आहे. अचूक पर्याय नंबर चार. गुणाकार करून या गुणाकारामध्ये चलाचा सर्वात मोठा घात म्हणजे कोटी. एका अभयारण्यात जेवढे पक्षी आहेत, पुढला प्रश्न, एका अभयारण्यात जेवढे पक्षी आहेत त्यापैकी एक छेद दोन पक्षी आकाशात विहार करतात, एक छेद तीन पक्षी झाडावर बसलेले आहेत, एक छेद आठ पक्षी जमिनीवर दाणे टिपत आहेत आणि उरलेले पंचेचाळीस पक्षी तलावात आहेत. तर त्या पक्ष्यांची एकूण संख्या किती? एकूण पक्षी आपण एक्स मानले तर एक्सचा एक छेद दोन पक्षी आकाशात म्हणजे एक्स छेद दोन, एक तर एकूण एक्सच्या एक छेद तीन पक्षी झाडावर म्हणजे एक्स छेद तीन झाडावर, एकूण पक्षाच्या एक छेद आठ पक्षी जमिनीवर म्हणजे एक्स छेद आठ आणि उरलेले पंचेचाळीस पक्षी म्हणजे अधिक पंचेचाळीस, ह्या चौघांची बेरीज म्हणजे एक्स. गुणाकार कराय बेरीज करायची याची, छेद सारखा नाही. दोन तीन आणि आठ यांचा लसावी या ठिकाणी अधिक पंचेचाळीस म्हणजे एक्स छेद दोन अधिक एक्स छेद तीन अधिक एक्स छेद आठ अधिक एक्स पंचेचाळीस छेद एक बरोबर एक्स. या ठिकाणी दोन तीन आठ एकचा लसावी चोवीस येतोय. चोवीस दोनची बारा पट चोवीस, तीनची आठ पट चोवीस, आठची तीन पट चोवीस, एकची चोवीस पट चोवीस, तेवढे अंशाचे पट करायचे. बारा गुणिले एक्स बारा एक्स अधिक आठ गुणिले एक्स आठ एक्स अधिक तीन गुणिले एक्स तीन एक्स आणि अधिक पंचेचाळीस गुणिले चोवीस, चोवीस पंचे वीसासे एकशे वीसला हा शून्य ह्याचे आले बारा, चोवीस चौक शहाण्णव बारा एकशे आठ भागिले चोवीस, सर्वांचा छेद चोवीस झाला बरोबर एक्स. हा भागिले चोवीस एक्सला गुणिले गेला, पाठीमागं बारा एक्स आठ एक्स वीस एक्स, वीस एक्स आणि तीन एक्स तेवीस एक्स अधिक एक एक हजार ऐंशी बरोबर चोवीस एक्स. हा तेवीस एक्स पलीकडे गेला, चोवीस एक्स वजा तेवीस एक्स, चोवीस एक्समधून तेवीस एक्स गेला एक्स बरोबर एक हजार ऐंशी, एकूण पक्षी एक हजार ऐंशी. अचूक पर्याय नंबर चार. ओके. पुढचा प्रश्न एकोणपन्नासावा, एका समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ शंभर वर्गमुळात तीन चौरस सेमी आहे, तर त्या समभुज त्रिकोणाची परिमिती किती? समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ एक वर्गमुळात तीन छेद चार गुणिले बाजू वर्ग. बाजू काढल्यानंतर आपल्याला तिन्ही बाजूंची बेरीज परिमिती मिळतेच, त्यामुळे शंभर वर्गमुळात तीन हे क्षेत्रफळ आहे समभुज त्रिकोणाचं सूत्र वर्गमुळात तीन छेद चार गुणिले बाजू वर्ग वर्गमुळात तीन दोन्ही बाजू गेले त्यामुळे शंभरला हे गुणिले चार आले, बरोबर बाजू वर्ग. बाजू वर्गाचं वर्गमूळ बाजू, शंभरचं दहा, चारचं दोन, दहा दोन्ही वीस आणि वीस गुणिले तीन, समभुज त्रिकोण म्हणजे तीन बाजू समान, वीस त्रिक साठ सेमी परिमिती. अचूक पर्याय नंबर एक. ओके. पुढचा पन्नासावा प्रश्न आहे, एक्स घन अधिक दोन एक्स वर्ग वजा एक्स वजा दोन या बहुपदीला एक्स अधिक दोनने भागल्यास भागाकार आणि बाकी लिहा. या ठिकाणी एक्स घन भागा भागायचे एक्स अधिक दोन, एक्स घन येण्यासाठी एक्स घन येण्यासाठी एक्सला एक्स वर्ग गुणावं लागेल. एक्स वर्ग गुणले एक्स एक्स घन अधिक दोन गुणले एक्स वर्ग अधिक दोन एक्स वर्ग. चिन्ह बदलायची, इथं शून्य इथं शून्य, इथं वजा एक्स वजा दोन उरले. ओके, इथं शून्य वरचा घेतला वजा एक्स वजा दोन. हे वजा एक्स येण्यासाठी या एक्सला वजा एकनं गुणलं पाहिजे, मग वजा एकने या दोघांनी गुण्या, एक्स गुणले वजा एक वजा एक्स अधिक दोन गुणले वजा एक वजा दोन. चिन्ह बदलायचे आहेत, ह्या वजाचा अधिक ह्या वजाचा अधिक, इथं शून्य इथं शून्य. ओके, भागाकार एक्स वर्ग वजा एक, ओके, आणि बाकी शून्य. ओके, त्यामुळे अचूक पर्याय भागाकार एक्स वर्ग वजा एक आणि बाकी शून्य. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थ्यांना पाठवून त्यांचेही गुण तपासण्यासाठी त्यांना मदत करा आणि भविष्यामध्ये हा उत्तरासहित संग्रह आपल्या दप्तरी असो तो स्पर्धा परीक्षेला उपयुक्त ठरणार आहे. आपण अद्यापही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट देऊन प्रोत्साहन द्या. धन्यवाद.